ठाकरे बंधू एकत्र आले तर आपलं काय होणार, आपण का म्हणून शिंदे गटात आलो? त्यामुळं त्यातलेही काही दल बदलू आता परतीच्या वाटेला लागलेले आहेत. मित्र हो नमस्कार. राजकीय पक्षात इकडून तिकडे उड्या मारणारे हे जे लोक आहेत ना, हे आपल्या स्वार्थाशिवाय कधीही आपला पक्ष सोडत नाहीत, दुसऱ्या पक्षात जात नाहीत. मग हा स्वार्थ कसा वेगवेगळ्या कुठल्याही प्रकारानं साधला जाऊ शकतो. आता हेच बघा, मागच्या काही काळापासून एकनाथ शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढत होतं. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले अनेक आजी माजी पदाधिकारी कुणी वगैरे हे सगळे शिंदे गटाकडे ओढले जात होते. आता बघा, ते खरंच काही स्वयंस्फूर्तीनं एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जात होते की त्यांना अन्य कुठल्या मार्गानं तिकडं वळवलं जात होतं, आकर्षित केलं जात होतं, हा भाग वेगळा. कारण या सगळ्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत राहिलेल्या आहेत. कशा प्रकारे हे इनकमिंग करून घेतलं जातं या शिंदे गटामध्ये, याच्या अनेक सुरस कहाण्या माध्यमातून आलेल्या आहेत. म्हणजे काय होतं बघा, कुणी पदासाठी जातो, कोणी निधीसाठी जातो आणि आणखी कुणी कुणी अन्य कशासाठी सुद्धा. पण काही जरी असलं तरी एकनाथ शिंदे गटामध्ये हे पक्षप्रवेश सोहळे होताना आपल्याला सातत्यानं दिसत होते. आणि मग त्यात एकनाथ शिंदे यांच्याकडं सरकारचं नगर विकास खातं, समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आपल्या गटामध्ये जे कोणी येत आहे ते माजी नगरसेवकासाठी एकनाथ शिंदे अगदी मुक्त हस्ते सरकारी तिजोरी उधळून टाकत होते. सरकारी तिजोरी उघडून ह्या त्यांना निधी देत सुटले होते. त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील शंभराहून अधिक माजी नगरसेवक शिंदे गटामध्ये याआधीच दाखल झालेले होते. सरकारी पैशाचा वापर करून आपला पक्ष वाढवण्याचं काम करीत आहेत हे दिसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना बरोबर कोंडीत पकडलं, त्यांच्या नाड्या आवळल्या. आता अशा प्रकारचा मोठ्या निधी जो देण्याचा विषय आहे तो आता अंतिम अधिकार फडणवीस यांनी स्वतःकडे घेतला. आणि मग काय, एकनाथ शिंदे यांची झाली ना हो कोंडी. आणि बघा, त्यामध्ये पुन्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या हालचाली. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर एकनाथ शिंदे गटाची मोठी अडचण होणार आहे हे उघड आहे. अनेक जाणकार तसं सांगतायत, राजकीय विश्लेषक सुद्धा हेच म्हणतायत. तसं पाहिलं तर ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी जी काही सुरू आहेत कारस्थानं, ती कारस्थानं आजही सुरू आहेत, पण आता त्याचा फारसा उपयोग होणार नाही असं दिसतंय.
हा नुकतंच हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये ठाकरे बंधू जाहीरपणे एकत्र आले अठरा एकोणीस वर्षानंतर. आणि मग त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी राज ठाकरे सुद्धा स्वतःहून मातोश्रीवर दाखल झाले, उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या आणि उद्धव ठाकरे यांना शिवसेना पक्षप्रमुख म्हटलं. त्यानंतर मात्र भाजप आणि शिंदे गटाची धडकी भरली. ठाकरे बंधूंची युती होण्याच्या नुसत्या हालचाली सुरू झाल्या तरी पहिला जोरदार फटका बसला तो शिंदे गटाला. ते असतात ना हो ते वाहत्या गंगेत हात धुवून घेणारे, अहो ते हात धुवून घेणार घेऊ पाहणारे हे माजी नगरसेवक अचानकपणे शांत झाले मुंबईमध्ये. उद्धव ठाकरे शिवसेनेतून शिंदे गटाकडे जाणारे अनेक माजी नगरसेवक आता गोंधळून गेले आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्यामुळे सध्या उद्धव ठाकरे शिवसेनेत असलेले आणि शिंदे गटाच्या मार्गाने हळूहळू का होईना पण निघालेले जे कोणी माजी नगरसेवक ते आता जागेवरच थांबले आहेत. त्यामुळं शिंदे गटाचे पक्षप्रवेश सोहळे आता होत नाहीत. गेल्या पंधरा दिवसापासून शिंदे गटातील हे इन्कमिंग थांबलेलं आहे, तर उद्धव ठाकरे शिवसेनेतील गळती आपोआप थांबली. महाराष्ट्रात काही किरकोळ पक्षप्रवेश होत असले तरी सुद्धा मुंबई खूप महत्वाची आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, त्या दृष्टीनं त्याला खूप महत्व आहे. पण या मुंबईत मात्र एकनाथ शिंदे गटाच्या या पक्षप्रवेश सोहळ्याच्या पक्षवाढीच्या एकूण प्रकरणाला, या गतीला मोठा ब्रेक लागलेला आहे, मोठा लगाम लागलेला आहे. आणि आधीच जे कोणी उद्धव ठाकरे सेनेतून शिंदे गटात दाखल झालेले आहेत ना, त्यातल्या बहुसंख्य माजी नगरसेवकांना आता धडकी भरलेली आहे, छातीची धडधड वाढू लागली आहे त्यांची. अरे आप करे तो क्या करे, ठाकरे बंधू एकत्र आले तर आपलं काय होणार, आपण का म्हणून शिंदे गटात आलो. त्यामुळं त्यातलेही काही दल बदलू आता परतीच्या वाटेला लागलेले आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या नुसत्या हालचाली सुरू झाल्या तरी शिंदे गटाला एवढा मोठा ब्रेक लागला. महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आले तर काय चित्र असू शकेल, काय चित्र दिसू शकेल? मित्रांनो, याची ही झलकच नाही का हो? तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा आणि कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा, विनंती. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.